पेण शहरात सर्व सोयीनिशी सुसज्ज अशा गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे शानदार उद्घाटन बुधवारी सायंकाळी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठशेठ पाटील, माजी आमदार युवा नेते अनिकेतभाई तटकरे, वेदांती तटकरे, मिलिंद पाटील, हॉस्पिटलचे संचालक मालक डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर, रोहन पंदारे, डॉक्टर तन्वी पंदारे, नरेंद्र ठाकूर, जितू ठाकूर, यशवंतदादा घासे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. 3 वर्ष पेणकरांनी आम्हाला प्रेम दिले. या 3 वर्षात गॅलेक्सी हॉस्पिटलमधून 11,000 रुग्णांवर उपचार करण्यात आले. यापुढेही रुग्णांना गॅलेक्सी हॉस्पिटलमधील डॉक्टर, स्टाफ यांच्या योग्य देखरेखीखाली उपचार देण्यात येतील, असे उद्गार हॉस्पिटलचे मालक संचालक डॉक्टर रत्नदीप गवळी यांनी बोलताना सांगितले.
गरोदर मातांची सुद्धा इन्स्टिट्यूशन त्या ठिकाणी डिलिव्हरी व्हावी असं राज्य आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी ठरवतं. एकेकाळी आया त्या काम करत असायच्या, पण अलीकडच्या कालावधीमध्ये डॉक्टर नैसर्गिक प्रसूतीपेक्षा सिझरियनवरती सुद्धा अनेक ठिकाणी भर दुर्दैवाने ठेवला जातो. आता आमची सुनबाई इथे डॉक्टर तन्वी पंधारे आहे, ती पण स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. माझी हीच अपेक्षा राहील या कार्यक्रमाच्या निमित्ताने की शेवटी नैसर्गिक प्रसूतीवरतीच अधिक भर राहावा. अगदी ज्या वेळेला आवश्यकताच लागेल, अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये की बाळाला आणि बाळाला जन्म देण्याला आईला वाचवायचंच असेल आणि मग आता सिझरियनशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही, त्याच वेळेला तशा पैकी ऑपरेशनची हे व्हावी, नाहीतर शक्यतो सुरुवातीपासूनच अशा पैकी दखल त्या ठिकाणी घेतली जावी की जेणेकरून ती नैसर्गिक प्रसूती झाली तर मुलाची आणि मुलाला जन्म देण्याची आईची प्रकृतीसुद्धा त्या ठिकाणी राहू शकते. अशा वेगवेगळ्या पैकीच्या वैद्यकीय सुविधा आता या गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. निष्णात डॉक्टर येतील. अनेक वेळेला आपण पाहतो या शहरामध्ये आमचे टिळक गुरुजी होते. टिळक गुरुजींनी छोटीशी गोळी दिली, ते त्या छोट्याशा गोळीने सुद्धा अनेकांना उपचार व्हायचे. अंतुले साहेब तर टिळक गुरुजींची गोळी घेऊनच त्यांच्या राजकीय जीवनामध्ये सतत वावरत त्या ठिकाणी आले. आमचे वडीलसुद्धा किंवा आम्हीसुद्धा अनेक वेळेला टिळक गुरुजींकडे यायचो आणि टिळक गुरुजींनी एकदा त्या बाटल्या गोळ्या लहान पांढऱ्या त्या शुभ्र एवढ्या दिल्या, त्या महिन्याभराच्या असायच्या, 2 महिन्याच्या असायच्या, आपापच अर्धा हजार त्यांच्या गोळ्यांनी किंवा ते प्रसन्न चित्ताने भेटले का आपापच दूर व्हायचा. अशी गुणवैशिष्ट्य डॉक्टरांची असतात. शेवटी डॉक्टर भेटल्याच्या नंतर रुग्णाच्या मनामध्ये असलेली भीती काय पद्धतीने डॉक्टरांचा आणि रुग्णाचा संवाद होतो त्याच्यावरती अवलंबून असतो. माझी अपेक्षा या ठिकाणी आज ज्या अर्थी 11,000 रुग्ण या ठिकाणी आले, तुम्ही त्यांना बरं करून घरी पाठवलं, याचा अर्थ रुग्णाच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यामध्ये तुम्ही 100% यशस्वी झाला. आजार छोटा असेल, मोठा असेल, गंभीर असेल, सुरुवातीचा निदान झालेला असेल, तो अधिक वाढू नये याच्यासाठी तुम्ही घेत असलेली खबरदारी असेल, या सर्व काही गोष्टी वैद्यकीय सेवेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती मानल्या जात असतात. आणि अलीकडच्या कालावधीमध्ये सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दुर्दैवीरित्या आपण पाहतो की इतरही काही प्रवृत्ती सुटलेला गेलेला पाहायला मिळू शकतात. अशा वेळेला रुग्णांचा डॉक्टरांच्यावरचा विश्वास, कारण डॉक्टर म्हणजे आपले ईश्वर आहेत अशीच रुग्णांच्या मनामध्ये भावना असते. ज्या वेळेला कोणी दवाखान्यात जातो त्यावेळेला तो खूप मानसिकदृष्ट्या थोडासा हताश झालेला असतो, परंतु डॉक्टरांच्या कृपेने, त्यांच्या योग्य वैद्यकीय उपचाराने तो सुखरूप घरी जातो. त्यावेळेला त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि विशेष करून त्याच्या आईवडिलांचा, नातेवाईकांचा आनंद हा डॉक्टरांच्या आयुष्यातला सर्वात समाधान देणारा क्षण असतो. असे क्षण वारंवार जर काय आलेच गेले तर या वैद्यकीय चांगल्या सुविधेची फायदा हा पेणकरांना झालेला निश्चितपणाने पाहायला मिळेल.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.